नमस्कार, स्वागत आहे आपले Kallakalpana यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बाळासाठी झबलं कसं शिवायचं हे पाहणार आहोत. शिवायला अतिशय सोपं आणि अगदी 10 ते 15 मिनिटात शिवून तयार होणार असं हे झबलं आहे. आपल्या चॅनलवर शक्यतो तुम्हाला पर्स मेकिंगचे व्हिडिओ पाहायला मिळतील, परंतु माझ्याकडे जसं काम येतं त्याप्रमाणे मी व्हिडिओ बनवत असते. मैत्रिणींनो, नुकतीच माझ्याकडे बाळासाठी झबलं, टोपडं, लंगोट्याची ऑर्डर आली होती आणि त्यासाठी मग मी वेगवेगळ्या प्रकारची झबली, टोपडी शिवलेली आहेत आणि त्याचे व्हिडिओही बनवलेत. एक एक करून ते व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. त्यापैकीच आजचा हा व्हिडिओ आहे. यापूर्वी चॅनलवर मी लहान बाळासाठी असे झबल्याचे 2-3 प्रकार शिवून दाखवलेले आहेत. ते व्हिडिओ तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. आजचं हे झबलं शिवण्यासाठी अगदी अर्धा मीटर कापडापेक्षाही कमी कापड लागतं आणि नुकत्याच जन्मलेल्या बाळापासून तर 3 महिन्याच्या बाळासाठी ही मापं अगदी योग्य आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. यासाठी मी इथं कॉटनच्या कापडातून 2 तुकडे कट केलेले आहेत. याची रुंदी आहे 12 इंच आणि उंची 14 इंच घेतलेली आहे. हे दोनही तुकडे मी एकमेकांवर ठेवून घेतलेले आहेत. आता हे बरोबर मध्यभागी असे दुमडून घ्यायचे आहे, म्हणजे याची 4 पदरी घडी करायची आपल्याला. याची गळा रुंदी आपल्याला साधारण 2 इंच घ्यायची आहे. याची गळा उंची 2 इंच घ्यायची आहे. इथं चौकोन करून घ्यायचा आणि असा गोल आकार देऊन घ्यायचा गळ्याचा. आणि शोल्डर 2.5 ते 2.75 इंच घ्यायचा आहे. 2.75 इंचावर घेऊयात. याचा मुंडा आपण 3.5 इंच घेणार आहोत. इथं असं छानपैकी चौकोन करायचा आहे आणि मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा. आता हे जे मार्किंग केलेलं आहे इथं आपण कट करून घेणार आहोत. लहान मुलांचे कपडे शिवताना नेहमी कॉटनचंच कापड वापरायचं. कॉटनचं कापड शिवल्यानंतर छान मऊ होतं आणि मग बाळाला ते टोचत नाही. आता मला ही जी ऑर्डर आलेली आहे त्या ताईंनी मला कॉटनचे ब्लाऊज पीस दिले होते आणि त्यातूनच मी हे 2-3 प्रकारचे झबले शिवले आहेत. आपल्याकडे ज्या कॉटनच्या ओढण्या असतात ज्या जास्त वापरल्या जात नाही त्यापासूनही आपण असे झबले शिवू शकतो. असे 2 पार्ट तयार होणार आहेत. सुरुवातीला मागच्या आणि पुढच्या भागाला इथं गळ्याला पायपिंग पट्टी जोडून घ्यायची आहे. पायपिंगसाठी याच कापडातून पट्टी कट केली तरी चालेल, परंतु इथे मी कॉन्ट्रास्ट रंगातून तिरप्या कापडातून 2 इंचाची पट्टी कट केली आहे. इथं बॅक साईडला आणि फ्रंट साईडला गळ्याला अशी पायपिंग करून घ्यायची आहे. इथं बॅक आणि फ्रंटच्या दोन्ही मुंढ्यांना आपण पायपिंग जोडणार आहोत आणि पायपिंग करताना इथं खांद्यावर बरोबर एक खांदा पट्टी तयार होणार आहे पायपिंग पासून. सुरुवातीला आपण इथून सुरुवात करूयात. पायपिंग पट्टी मी आतल्या दिशेला जोडत आहे आणि पट्टीची सुलट बाजू खालच्या दिशेला केली आहे. पायपिंग पट्ट्या शक्यतो अखंड कापडातच कट करायच्या, म्हणजे आपल्याला लागेल तशा जोडता येतात आणि आपलं कापडही वाया जात नाही. इथं थोडंसं लक्षपूर्वक पहा, म्हणजे इथं अगदीच कडेला शिवायचं नाहीये. इथं खांद्यावर पायपिंग जोडताना इथं साधारण 1.25 इंच मार्जिन सोडायचं आहे या पायपिंगवर आणि मग ही पट्टी जोडायची आहे.
इथून जो आपण गॅप देणार आहे तो साधारण 4 ते 4.5 इंचाचा ठेवायचा आहे. 4 इंचाचा ठेवला तरी चालेल. मग हा दुसरा भाग घ्यायचा आहे. याच्या उलट बाजूला ही पायपिंग जोडणार आहोत. इथं अशी पायपिंग पट्टी ठेवायची आहे आणि इकडच्या मुंड्यालाही आपण पायपिंग कंप्लीट करणार आहोत. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या मापानुसार तुम्ही 3 महिन्याच्या बाळापर्यंत असं झबलं शिवू शकता. परंतु कधी कधी काय होतं की लहान बाळाची तब्येत कधी बारीक असते किंवा कधी सुदृढही असतं बाळ, तर तेव्हा मापांमध्ये थोडासा बदल करावा लागतो. तर या मापांमध्ये तुम्ही अर्धा एक इंच बदल करून अशी झबले शिवू शकता. इथं गोल आकारामध्ये छोटे छोटे कट द्यायचे आहेत. हे असे कट दिल्यामुळे पट्टी वळवल्यानंतर छान फिनिशिंगमध्ये वळवली जाते. तेव्हा जेव्हा कधी गोल आकाराचा गळा म्हणा किंवा गोल शेपचं काही शिवाल तेव्हा असे कट द्यायला विसरू नका. आता आपण नेहमीप्रमाणे जशी पायपिंग पट्टी जोडतो तशी ही पट्टी वळवून घ्यायची आहे. ही पट्टी मी तिरप्या कापडामधून कट केलेली आहे. मी तुम्हाला अगदी बारकाव्यांसकट सांगण्याचा प्रयत्न करत आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या भरपूर लाईक्स पाहून मग नवीन करायला एक छान ऊर्जा मिळते. आणि आपल्या हक्काच्या म्हणजेच Kallakalpana चॅनलला सबस्क्राईबही करा, म्हणजेच तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. या दोन्ही बाजू अशा अर्धा अर्धा इंच आतमध्ये घ्यायच्या आहेत आणि इथली पायपिंग पूर्ण करायची आहे. आपल्या चॅनलवर पर्स मेकिंगचे अगदी बेसिक व्हिडिओ आहेत. पर्सला चेन कशी जोडावी, चेनमध्ये रनर कसे टाकावे, चेनला टॅप कसे जोडावे, त्या व्हिडिओमध्ये मी अगदी सावकाश आणि सोप्या पद्धतीने या गोष्टी सांगितलेल्या आहेत. हे सर्व व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरील प्लेलिस्टमध्ये जाऊन नक्की पहा आणि तुमच्याकडे काही आयडियाज असतील तर कमेंट करून मला नक्की सांगा. इथे बघू शकता तुम्ही या खांद्यावर आपोआप बेल्ट तयार झालेला आहे. याप्रमाणेच आपण इकडची पायपिंग पट्टी अशी जोडून घेणार आहोत. आपल्या चॅनलवर hand purse, side purse, shopping bag, बटवे यांचे भरपूर प्रकारचे व्हिडिओ आहेत मैत्रिणींनो आणि त्यामध्ये मी अगदी सोप्या पद्धतीने आणि सावकाशपणे सांगितलेलं आहे. ते व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडतील. यापूर्वी आपल्या चॅनलवर मी एखादी पर्स शिवण्यासाठी साधारण किती कापड लागू शकतं किंवा पर्सची किंमत कशी काढावी हा व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्या व्हिडिओला तुम्ही खूप उत्तम असा प्रतिसाद दिला मैत्रिणींनो, त्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप धन्यवाद. आणि माझ्या व्हिडिओंचा तुम्हाला कितपत उपयोग होतो मैत्रिणींनो ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथली पट्टी बघू शकता तुम्ही कशी जोडलेली आहे. इथे हा भाग थोडासा जास्त इकडे आलेला आहे आणि संपूर्ण याच्या खाली हात झाकला गेला पाहिजे, याप्रमाणे इथे टीप द्यायची आहे. यापूर्वी आपल्या चॅनलवर भरपूर पर्स एकाच वेळी कशा शिवाव्यात किंवा तुमचा कोणताही व्यवसाय असेल तर त्यासाठी ऑर्डर कशा मिळवाव्यात किंवा तुमचा व्यवसाय कसा वाढवावा याच्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. त्या व्हिडिओच्या खाली भरपूर अशा कमेंट आलेल्या आहेत मैत्रिणींनो आणि त्या सर्व कमेंट्सना उत्तर देण्यासाठी सेपरेट असा व्हिडिओ म्हणजे तुमचे प्रश्न आणि माझी उत्तरं असा व्हिडिओ बनवणार आहे. तेव्हा आपल्या चॅनलला जोडलेले राहा आणि आपल्या चॅनलवरील व्हिडिओ पाहत राहा.
आता या दोन्ही सुलट बाजूच्या समोरासमोर घ्यायच्या आहेत. दोन्ही कडा व्यवस्थित जुळवायच्या आणि इथं दोन्ही बाजूला टिपा देऊन घेणार आहोत आपण. इथं मी दोनदा टिप देऊन घेणार आहे. कोणताही कपडा शिवताना दोनदा टिप देऊन घ्यायची, म्हणजे कपडा छान पक्का होऊन जातो. आता ही माझी बाहेरची ऑर्डर आहे आणि मी घरचेही आणि बाहेरच्या ऑर्डरही अशा छान प्रामाणिकपणे डबल टिपा देऊनच शिवते, त्यामुळे नेहमीच मग माझ्याकडे असं काम असतं. आपलं शिवण आणि आपल्या कामातील फिनिशिंग बघूनच आपल्याला भरपूर अशी कामं मिळत असतात. या दोन्ही बाजूंच्या टिपा देऊन झालेल्या आहेत. आता आपल्याला इथं खालच्या बाजूला ही पट्टी अशी दुमडून घ्यायची आहे. आतल्या बाजूला असं दोनदा फोल्ड करायचं आहे आणि संपूर्ण गोलाकारामध्ये टीप देऊन घ्यायची आहे. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही इथं सरळ कापडातून पट्टी काढून अशी पायपिंगही करू शकता.
मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून नेहमीच वेगळं काही देण्याचा प्रयत्न करत असते. आता हे जे बाळासाठी आपण झबलं शिवलं आहे ती शिवायला जरी अतिशय सोपं दिसत असलं, परंतु या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या गप्पांच्या माध्यमातून अगदी बारीक सारीक गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करते की ज्या गोष्टी तुम्हाला शिवणकामामध्ये उपयोगी पडू शकतील अशा गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. आता हे बाळासाठीचं झबलं तुम्ही मुलगा किंवा मुलगी दोघांनाही वापरू शकता.
आता हा झबला आपण उलटून घेऊयात. छानपैकी तर खालच्या बाजूला इथं मी टीप देऊन घेतलेली आहे आणि सुंदर असं आपलं हे झबलं तयार झालेलं आहे. बघू शकता इथं खांद्यावर या पायपिंगचे छान याला बेल्ट तयार झालेत. तुम्हाला हवं तर संपूर्ण तुम्ही याच कापडातूनही ही पायपिंग करू शकता.
तुम्हाला जर अगदी बेसिक शिवणकाम येत असेल तर तुम्ही अशा प्रकारची झबली टोपडी नक्कीच शिवू शकता. अशी सुंदर अशी झबली शिवून तुम्ही जवळच्याच नातेवाईकांमध्ये गिफ्ट देऊ शकता किंवा अशा प्रकारची झबली शिवून तुम्ही छोट्या मोठ्या ऑर्डरही घेऊ शकता किंवा एखादा दुपटं, झबलं, टोपडं, लंगोट याचा सेट तयार करून बाळंतविडा म्हणून तुम्हाला याची विक्री करता येऊ शकेल. माझ्या बऱ्याचशा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही घर बसल्या असे दोन पैसे कसे मिळवू शकता हे मी सांगण्याचा प्रयत्न करत असते मैत्रिणींनो.
यामध्ये शिकण्यासारखे भरपूर प्रकार आहेत. तुम्हाला ते जर पाहायचे असतील तर कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही लाईक केल्यामुळे यूट्यूब माझे व्हिडिओ इतरांसमोर आणतं. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. बाजूला जी बेल म्हणजे घंटा दिलेला आहे त्यावर प्रेस करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.